गुड मॉर्निंग गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही खूप मस्त असाल, छान असाल, सुंदर असाल, सुरक्षित असाल आणि माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर तुम्ही बघितलं असेल, मी आधी सकाळी उठल्याबरोबर छान मस्त बाल्कनीमध्ये छान मस्त मी आधी दाणे टाकलेत कबूतर आणि चिमण्यांसाठी. त्यानंतर छान मस्त त्यांच्यासाठी पाणीसुद्धा ठेवलेलं आहे, कारण सकाळची वेळ होती आणि सकाळी सकाळी सगळेच प्राणी, आपण तर सकाळी उठतोच म्हणा, पण जे काही पक्षी आहेत ते सकाळी सकाळी छान मस्त आकाशामध्ये उडतात आणि ते त्यांचा दाना शोधण्यासाठी फिरत असतात, असं आहे. तर मला असं वाटलं चला आज धनत्रयोदशी आहे, तर चला आज आपण दाना आणि पाणी ठेवूया. आणि मी रोजच ठेवते थोडे तांदूळ आणि पाणी ठेवते. आणि एवढं सांगेल की रोज म्हणजे कबूतर तर खातातच म्हणा आणि चिमण्यासुद्धा ते दाणे खातात. खरं म्हणजे मी हे जे तांदूळ जिथे ठेवते त्याच्यामध्ये, त्या नेस्टमध्ये, तर मी ते चिमण्यांसाठी ठेवते आणि ते जे पाणी ठेवते ते सुद्धा मी चिमण्यांसाठी पाणी ठेवते. पण ॲक्च्युली होतं काय माहिती आहे का, त्यातल्या त्यात मी चिमण्यांसाठी सगळं करते, म्हणजे चिमण्यांसाठी तांदूळ, चिमण्यांसाठी पाणी, पण त्यातल्या त्यात ना कबूतर आहे ना, त्याचं बोलतात ना की त्याचा उपभोग घेतात, मग ते सुद्धा येऊन ते तांदूळ खातात आणि पाणी पितात. आता त्या कबुतरांना मी असं सांगू की बाबा नका येऊ, असं जरी सांगितलं तर ते येणार आणि ते दाना खाऊन जाणार. सो मग त्याच्यामध्ये कबुतरांना पण मी ॲड केलं आहे, कबूतर आणि चिमण्या. चिमण्यांसाठी मी ते ठेवून देते आणि जेव्हाही त्यांना भूक वगैरे लागते आणि सकाळी सकाळी अर्ली मॉर्निंग, म्हणजे मी तुम्हाला सांगते की एक जोडी आहे चिमणीची आणि ती रोज सकाळी येते आणि मी जे पॉट ठेवते त्यामध्ये जे पाणी आहे त्यामध्ये ती रोज छान मस्त ना येऊन आंघोळ वगैरे करते आणि मस्त ती दाणा वगैरे खाऊन जाते. आणि याच्या आधी ना मी चिमणी ती जशी आंघोळ करते किंवा ती तिच्या म्हणजे चोचीने पाणी तिच्या अंगावरती उडवते वगैरे आणि छान व्यवस्थित नंतर मग ती दाणा वगैरे खाते, नंतर पाणी पिते. मी याचासुद्धा आधी व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, तुम्ही बघितलंच असेल. तर ते खूप छान वाटतं बघायला. आणि सकाळी सकाळी हे त्यांचं चिमण्या आणि कबुतरांचं हे ते चालूच असतं. तर सो ह्या सगळ्या गोष्टी आहेत. त्यानंतर मी रांगोळी वगैरे काढलेली आहे आणि त्यानंतर मी पूजासुद्धा करून घेतलेली आहे. तर आज धनत्रयोदशी आहे, तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि हॅपी दीपावली. आणि आज आपण छान मस्त अशी एक रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे, अगदी झटपट आणि सोप्या अशा पद्धतीने. तर जे करंजीचं जे सारण आहे, करंजी करण्यासाठी आपण जे सारण वापरतो, तर करंज्या तर मी केल्या, पण त्यातलं बऱ्यापैकी असं सारण ना उरलेलं आहे. आता त्या आपण असा विचार करतो की हां मी नंतर करंजी करेल, असा आपण विचार करतो की हां मी नंतर करंजी करेल, जेव्हा मला वेळ भेटेल मी तेव्हा करंजी करेल, असा विचार करतो करतो आणि असा विचार करता करता ते सगळं राहून जातं. तर जर समजा करंजीचं सारण उरलं असेल तर आपण त्या करंजीच्या सारणापासून छान मस्त अशी बर्फी तयार करून घेऊया, अगदी झटपट अशा पद्धतीने, आणि चवीला तर एकच नंबर भन्नाट अशी लागते. तर चला पटापट आणि त्या करंजीच्या सारणापासून छान मस्त अशी बर्फी तयार करून घेऊया आणि छान मस्त असं नैवेद्य ठेवूया. आज धनत्रयोदशी आहे आणि मी पूर्ण फराळाचं नैवेद्य तर दाखवलेलंच आहे, तरीसुद्धा मी काहीतरी असं गोड पदार्थ करते आणि धनत्रयोदशीच्या दिवशी ते मी अर्पण करते. पण चला आता पटापट सुरुवात करूया बर्फी करायला. इथे मी हा एक डबा घेतलेला आहे आणि या डब्यामध्येच मी करंजीचं सारण स्टोअर करून मी हा डबा फ्रीजमध्ये ठेवला होता. साधारणपणे 5 दिवस झालेले आहेत. तर जेव्हा मी करंज्या केल्या, करंज्या केल्यानंतर कणिक संपतं पण सारण अजिबात संपत नाही, ते थोडंफार तरी उरतं उरतं. मग ते आपण काय करतो, एका डब्यामध्ये स्टोअर करून तो डबा फ्रीजमध्ये ठेवतो. तर मी सुद्धा हा डबा फ्रीजमध्ये ठेवला होता. तर तुम्ही इथे बघू शकतात की इथे एक डबा भरून सारण आहे करंजीचं. तर मी त्याच प्रमाणामध्ये दूध घेतलेलं आहे, म्हणजे समप्रमाण घेतलेलं आहे. इथे मी एक बाउल घेतलेलं आहे, त्या बाउलमध्ये आपलं हे सारण ट्रान्सफर करायचं आहे. आता हा जो रवा आहे तर रवा भाजलेला आहे. त्यानंतर आपलं जे खोबरं आहे ते सुद्धा भाजलेलं आहे. त्यामध्ये मी पिठी साखर ॲड केलेली आहे, ड्रायफ्रूट ॲड केलेले आहेत, प्लस वेलची पूडसुद्धा ॲड केलेली आहे. आपलं हे जे सारण आहे ना ऑलरेडी रेडी आहे, यामध्ये काहीही वेगळं ॲड करायची काही गरज नाही. आता इथे एका बाउलमध्ये हे मी सारण काढून व्यवस्थित मोकळं करून घेतलेलं आहे. हे सारण आपण एका डब्यामध्ये स्टोअर करून फ्रीजमध्ये ठेवतो, त्याचा गठ्ठा होतो. आता ते गठ्ठे म्हणून छान मस्त स्मॅश करून घ्यायचे आहेत, म्हणजे मोकळे करून घ्यायचे आहेत. इथे मी गॅस ऑन केलेला आहे, फ्राय पॅन ठेवलेला आहे. त्यावरती आपल्याला साधारणपणे 1 चमचा तूप ॲड करायचं आहे. तूप मेल्ट झालं ना की हे जे दूध आहे ते ॲड करायचं आहे आणि छान अगदी 1 ते 2 मिनटं आपल्याला हे दूध गरम करून घ्यायचं आहे. आणि हलकी अशी उकळी यायला सुरुवात झाली की मग आपल्याला काय करायचं आहे, हे जे सारण आहे करंजीचं ते आपल्याला ॲड करायचं आहे. आणि करंजीचं सारण ॲड केल्यानंतर आपल्याला सगळं दूध आणि सार, करंजीचं सारण हे एकत्र एकजीव म्हणजे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर मी इथे करंजीचं सारण ॲड केलेलं आहे आणि अगदी 5 मिनटं आपल्याला हे सतत फ्राय करत राहायचं आहे. नंतर काय करायचं आहे, गॅस बारीक करायचा आहे, झाकण ठेवायचं आहे आणि मंद गॅसवरती हे जे सारण आहे ते शिजून द्यायचं आहे. अगदी 1 ते 2 मिनटं, जास्त नाही, फक्त 1 ते 2 मिनटं. 1 ते 2 मिनटानंतर झाकण काढून घ्यायचं आहे. बऱ्यापैकी आपलं जे दूध आहे ते आटलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता, इथे जे सारण आहे ते बऱ्यापैकी असे घट्ट झालेलं आहे. तर आपल्याला हे सारण अजून घट्ट करून घ्यायचं आहे. मंद गॅसवरती आपल्याला हे सतत फ्राय करत राहायचं आहे. जे सारण आहे हे वर खाली करून घ्यायचं आहे, म्हणजे हे जे सारण आहे ते फ्राय पॅनला चिटकता कामा नये किंवा करपता कामा नये, म्हणून सतत आपल्याला स्पूनच्या साहाय्याने हे असं सततचं म्हणजे मिक्स करत व्यवस्थित फ्राय करत राहायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, इथे आपलं जे सारण आहे ते छान मस्त असं घट्ट झालेलं आहे. आणि हे जे आहे हे आपल्या मंद गॅसवरती करायचं आहे, गॅस अजिबात मोठा करायचा नाही, नाहीतर हे सारण जळू शकतं. आता इथे मी मोठे 6 चमचे मी दूध पावडर घेतलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तुम्ही दूध पावडर घेऊ शकता कमी जास्त. तर इथे मी 6 चमचे दूध पावडर घेतलेली आहे. आता ही दूध पावडर आपल्याला वरतून ॲड करायची आहे आणि हे सगळं आपल्याला एकत्र एकजीव करायचं आहे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, आता आपल्याला गॅस बंद करायचा आहे. आणि गॅस बंद करून ही जी दूध पावडर आहे या सारणामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. मी खरं म्हणजे आधी मिक्स करून घेतलं आणि नंतर मी गॅस बंद केला, पण दूध पावडर टाकली की लगेच गॅस बंद करायचा आहे आणि हे या सारणामध्ये दूध पावडर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आता हे सारण मी एका प्लेटमध्ये काढलेलं आहे. हे जे सारण आहे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहे. ड्रायफ्रूटमध्ये बघा काजू, बदाम, त्याचबरोबर इथे मी बेदाणे घेतलेले आहेत आणि त्याचबरोबर इथे मी किसमिस घेतलेले आहे ड्रायफ्रूटमध्ये. आता हे जे काजू बदाम आहेत ना ते आपण एकदम बारीक तुकडा असा करून घ्यायचा आहे. तर मी ते अशा पद्धतीने हे तुकडे करून घेतलेले आहेत. तर तुम्ही बघा आपलं जे सारण आहे ते सुद्धा थंड झालेलं आहे. तर बघा आता आपण काय करणार आहोत. आणि एवढं सांगेल, या सारणामध्ये आपण जे मिल्क पावडर ॲड केलेली आहे तर ही जी बर्फी आहे चवीला एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते.
तर इथे मी येल्लो कलरचा फूड कलर घेतलेला आहे. तर आता जो येल्लो कलर आहे तो आपल्याला या सारणामध्ये ॲड करायचा आहे. हे ऑप्शनल आहे, मला ही जी बर्फी आहे येल्लो कलरची हवी आहे म्हणून मी इथे फूड कलर ॲड केलेला आहे. तर तुम्हाला कलर नसेल ॲड करायचा तुम्ही स्किप करू शकतात. आता इथे मी बटरस्कॉच व्हॅनिला एसेन्स घेतलेला आहे, ते सुद्धा अगदी एक छोटा चमचा एकच ॲड करायचा आहे. आता मी हे ॲड केलेलं आहे. आता काय करायचं आहे आपल्याला, व्यवस्थित आपलं हे सगळं हे जे सारण आहे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे. जे सारण आहे ते साधारणपणे असं कोमट कोमट झालेलं आहे. कोमट कोमट आहे तरच आपण कलर आणि व्हॅनिला एसेन्स ॲड करून मळून मळून घ्यायचं आहे. आणि व्हॅनिला एसेन्स नसेल तरीही चालेल, हे ऑप्शनल आहे. एवढंच सांगते की खूप छान असं सुवास येतो वगैरे आणि टेस्ट वाईज खूपच छान लागतो. तर इथे मी अशा पद्धतीने हे सगळं मळून घेतलेलं आहे आणि याचा असा एक गोळा तयार करून घेतलेला आहे. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, इथे मी तूप घेतलेलं आहे आणि तूप मेल्ट करून घेतलेलं आहे. आता काय करायचं आहे, हा जो तूप आहे ना तो तूप आपल्याला हातावरती लावून घ्यायचा आहे. आणि का लावून घ्यायचा आहे, कारण हे जे सारण आहे ते आपल्या हाताला चिटकता कामा नये म्हणून इथे आपल्याला ऑइल हाताला लावून घ्यायचं आहे. इथे मी एक छोटासा गोळा घेतलेला आहे. हा गोळा हातावरती छान मस्त आपल्याला असा मळून मळून घ्यायचा आहे आणि छान मस्त बर्फीचा आकार म्हणजे चौकोनी असा आकार द्यायचा आहे. तुम्हाला बर्फी करण्यासाठी किंवा लाडू करण्यासाठी तुम्हाला समजा गोल करायची आहे तर तुम्ही गोल करू शकता, जर तुम्हाला चौकोनी करायची आहे तर तुम्ही चौकोनी करू शकता, ओव्हल शेप तर तुम्ही ओव्हल शेपसुद्धा करू शकता. इथे मी अशा पद्धतीने चौकोनी अशा मी इथे ही चौकोनी बर्फी तयार करून घेतलेली आहे. तर चला आता अशा पद्धतीने आपण पूर्ण या सारणाच्या या ज्या बर्फी आहे तर ही बर्फी आपण करून घेऊया. आणि एवढंच सांगेल की अजून याच्या पुढे लक्ष्मीपूजन आहे, प्लस दीपावली पाडवा आहे आणि हे जे सण असतात हे सण या सणाच्या दिवशी जर आपण काही गोड नाही केलं किंवा बाहेरून काही विकत नाही आणलं गोड तर असं वाटतं की आपण काही सणच नाही साजरा केला असं वाटतं. त्याच्यामुळे प्रत्येक सणाच्या दिवशी आपल्या घरामध्ये काही ना काही गोड बनतंच. तर तुम्ही सुद्धा काहीतरी गोड पदार्थ करणारच आहात ना, तुम्ही हे नक्की ट्राय करून पहा. आणि ही जी बर्फी आहे लागताना एकच नंबर आणि भन्नाट अशी लागते. आणि का भन्नाट लागते, कारण यामध्ये आपण दूध पावडर ॲड केलेली आहे. तर इथे अशा पद्धतीने मी ही बर्फीसुद्धा तयार करून घेतलेली आहे. तुम्ही इथे बघू शकतात अशा पद्धतीने आपल्या या सर्व बर्फ्या तयार झालेल्या आहेत. आता काय करायचं आहे आपल्याला, यावरती आपल्याला ड्रायफ्रूट ॲड करायचं आहे. तर मी इथे बर्फीच्या मध्यभागी मी आधी किसमिस ॲड केलेला आहे आणि आजूबाजूला आपल्याला काजू, बदाम, त्यानंतर चारोळी आणि किसमिस हे सगळं आपल्याला अगदी साईड साईडला हे ड्रायफ्रूट ॲड करायचं आहे. आणि बर्फीवरती ड्रायफ्रूट नसतील तर मग बर्फी खाण्यात काय मजा नाही का. तर इथे मी अशा पद्धतीने या पूर्ण बर्फीवरती अशा पद्धतीने मी सगळे ड्रायफ्रूट मी लावून घेतलेले आहेत. तर चला आता आपण एका प्लेटमध्ये ही जी बर्फी आहे ती सर्व करून घेऊया आणि नैवेद्य दाखवूया आपण, कारण आज धनत्रयोदशी आहे म्हणून.
तर आपण Karanji chya saranapasun छान मस्त अशी बर्फी तयार करून घेतलेली आहे. आणि ही जी बर्फी आहे ना, चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. आपण त्याच्यामध्ये दूध पावडर ॲड केलेली आहे आणि दूध पावडरमुळे ती जी बर्फी आहे चवीला एक नंबर आणि भन्नाट अशी लागते. नक्की अशी Karanji chya saranapasun नक्की अशी करंजी तयार करून पहा. कारण आपण जेव्हा करंज्या करतो तेव्हा असं नाही की बाबा आपलं कणिक लवकर संपतं पण ते सारण संपत नाही, सारण थोडं शिल्लक राहतं. तर तुम्ही त्या सारणापासून अशा पद्धतीने बर्फी तयार करू शकतात. पुढे लक्ष्मीपूजन आहे किंवा पाडवा आहे तर तुम्ही त्या दिवशी अशी बर्फी नक्कीच करून पहा. आणि एवढंच सांगेल, ही जी बर्फी आहे अगदी अर्धा तास लागतो, जास्त वेळ अजिबात लागत नाही. अर्ध्या तासामध्ये इथे ही जी आपली जी बर्फी आहे ती तयार झालेली आहे. आता ही जी बर्फी आहे तर आज आहे धनत्रयोदशी, तर मी धनत्रयोदशीच्या दिवशी मी बर्फी म्हणून त्याचं प्रसाद बनवलेला आहे आणि तो मी अर्पण केलेला आहे. तर गाईज, तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून सांगा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओ लाईक शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझं चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. तुम्ही तुमची काळजी घ्या आणि आज धनत्रयोदशी आहे तर तुम्हाला धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा आणि happy Deepavali. Dnyanesh say happy Deepavali. आणि तुम्ही बघितलं असेल की ज्ञानेशनी बर्फी तर खाल्लेली आहे आणि एकच नाही बर्फी खाल्ली बरं का त्यांनी, म्हणजे त्याला ती बर्फी एवढी आवडली त्यांनी फक्त मी प्रसाद म्हणून 4 बर्फ्या नैवेद्य ठेवलेला आहे, बाकीच्या सगळ्या ज्ञानेशने खाल्लेल्या, त्याला एवढ्या आवडल्या. आणि खरं सांगते, आपलं जे सारण आहे ना करंजीचं ते एकच नंबर असतं, पण तुम्ही अगदी दूध पावडर ॲड करून तुम्ही नक्की त्याची बर्फी तयार करून पहा. खूप सुंदर छान आणि चवीला एकच नंबर अशी लागते आणि अगदी झटपट अशी होते. हार्डली अर्ध्या तासामध्ये ही आपली बर्फी तयार होते. आता ही जी बर्फी आहे तर मी हिला चौकोनी आकार दिलेला आहे, तुम्ही याचे लाडू बनवू शकता, तुम्हाला हवा तो तुम्ही आकार देऊ शकता. सो या ज्या गोष्टी आहेत. Bye bye. Dnyanesh, आई ये लवकर, सर दिवाळीच्या शुभेच्छा दे. नाही चल ये लवकर, ये लवकर, लवकर ये, लवकर ये, चल लवकर ये, लवकर ये. Say happy Diwali, happy Diwali, happy Diwali. तू बर्फी खाऊन झोपाले काय? बर्फी खाऊन झोपाले. हॅपी दिवाळी बोल.
Happy Diwali.
तू मला बोलतोयस, माझ्याशी बोलतोयस, इकडं बोल. तुम्हा सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा.
फ्लॅंकिश. ओके झालं, बाय बाय.